तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर काही दिवस मी वसईला आहे, तुम्ही बाकीचे व्हिडिओ देखले शिवच. वसईचो किंवा मुंबई श आजूबाजूच्या एरियांचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर येत होतो. तर आता फायनली निघाले मी गावाला जावाला. इथनं एक ट्रेन आहे, वसई रोडवरून डायरेक्ट पनवेलला निघतं, त्या ट्रेननी प्रवास करणार आहे. तुम्हाला व्हिडिओद्वारे त्या ट्रेनचा प्रवास शेअर करणार आहे. मस्त एक शॉर्टकट रूटनी जातं, फास्ट ट्रेन आहे, म्यू ट्रेन ऐसा काहीतरी त्याला बोलतात. तर तो प्रवास तुमच्यापर्यंत मी शेअर करणार आहे. त्यानंतर थोडाफार मुंबईत काम आहे तर थोपणार आहे आणि रात्री आमच्या गावात जाणारी डायरेक्ट दररोज असतं ती. एक व्हिडिओत मी तुम्हाला दाखवलेला पण आमच्या गावातना पनवेलपर्यंत प्रवास केलेला, तर तीच बस मुंबईमधून आमच्या गावात जात पण असते रात्री, त्या बसने प्रवास करणार आहे. तर ऐसो काहीसो प्रवास असेल तो आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला शेअर करणार आहे. आणि गावाला चाललं आहे, सो एक आनंद दिसेलच तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर. गावची फ्रेश हवा जाम मिस करते. काही दिवस आता रेलो, बहुतेक बरेच दिवस रेलो, व्हिडिओ देखलं शिवच. तर निघेन आता, साडेतीन वाजल्यात, चार चाळीसची ट्रेन आहे, त्याने जाणार आहे. ही ट्रेन आहे ना वसई रोड ते पनवेल, ही आजच्या दिवसभरांची शेवटची ट्रेन आहे. दिवसभरात एक सहा पन्नासची आहे काहीतरी, एक दहा बारा सॉरी बारा वाजून दहा मिनिटांनी, आणि आता ही तिसरी ट्रेन आहे आजची चार वाजून चाळीस मिनिटांनी. तरी संध्याकाळची ट्रेन चूज केली आहे कारण रात्री काम आहे तिकडं आणि रात्री लगेच आमच्या गावात जावला बस पण आहे, ती डायरेक्ट गावात बस जातं, म्हणून मी त्या बसने जास्तीत जास्त प्रवास करता. बाकी कवा आयलो का वेगवेगळ्या मार्गाने पण तुम्हाला प्रवास दाखवीनच. आजचा प्रवास देखा, कमेंट करून नक्की सांगा कैसो प्रवास जायलो तो. निघालाय आणि आता मस्त बिल्डिंगच्या समोरच रिक्षा लगेच थोपटा स्टेशनला जावं. तीस रुपये घेतात ना. या ॲपल गिफ्ट हाऊस दक्षला ते का ना गिफ्ट घेतलेला, लगेच रिक्षा भेटला.
बरंच दिवस रेलं मुलं जावाची इच्छा नाही वसईमधून. खूप छान आहे वसई शहर, भारी वाटलं.
पोचलो आणि पाऊस पण आलो, छत्री पण नाही आहे माशी. तिकीट काढलंय, मस्त तिकीट आहे समोरच. आणि चार वाजले, चार चाळीसची पकडायची आहे, म्हणजे चाळीस मिनिटं थोडंसं वसई रोडचं स्टेशन देखात राहणार आहे.
तर पनवेल आणि दिवाला जाणारे ट्रेन होते लागतात. प्लॅटफॉर्म नंबर सहा हे दिवा आहे, जी पनवेलला नाही थोपतं. पनवेल आणि दिवा ट्रेन सुट्टा होत ना. Six nine one double six नंबरची ट्रेन लागणार आहे आता. आणि आता गर्दी का किती झाली, ट्रेनचा टाईम झाला ना. ही ट्रेन ॲक्च्युली शॉर्टकट ट्रेन आहे, लवकर जाते. बहुतेक पावणे दोन तासात पोचतं. एक तास पंचेचाळीस मिनटं पनवेलला पोचतं.
तर ट्रेनमध्ये बैसलं आहे आणि ऑलरेडी ट्रेन भरपूर लेट झालं आहे. चार चाळीसला सुटणारी ट्रेन पाच वाजलेला सुटावला, तर मला पोचावला पण लेट होणार आहे. आणि मस्त सुंदर सुंदर नजारा एन्जॉय करत करत चाललं आहे. मस्त विंडो सीट भेटलेली, त्यामुळे भारी वाटला. तर या पहिला स्टेशन जुचंद्र. त्यानंतर ट्रेन पोचली कमान रोडला. तर या पनवेलला जात असताना लागणारा दुसरा स्टेशन. तुम्हाला स्टेशन दाखवायचं कारण म्हणजे ही ट्रेन आहे ना एका वेगळ्या रूटने जातं ऐसा बोलतात आणि लवकर पोचतं लोकल ट्रेनपेक्षा. लोकल ट्रेननी जायचं झाला तर ट्रेन बदलत बदलत जावं लागतं, पण ही डायरेक्ट पनवेलला जातं. अशी खासियत आहे या ट्रेनची. त्यानंतर लागणार आहे खारबाव स्टेशन. स म्हणजे बहुतेक स्टेशन देखून ऐसा वाटतंय की नवीन नवीन डेव्हलप होतात आणि आजूबाजूला मस्त निसर्ग पण आहे. पावसामुळे तर आणखीन हिरवागार झाले. आणि आता ट्रेन पोचलं आहे
भिवंडी रोड, कोपर.
पाच एक्कावन्नला कोपरला पोचले.
या ट्रेनमधून आतमनशी स्पेस पण मस्त आहे, बैसावला कम्फर्टेबल भेटतं एकदम आणि जास्ती गर्दी पण नाही होती. I think या ट्रेनबद्दल जास्त लोकांना माहिती पण नाही वाटतं, त्यामुळे या ट्रेनला जास्त गर्दी नसतं.
दत्तिवली स्टेशन, दत्तिवली स्टेशनला आलो आणि मस्त पाऊस पडून गेलोय. तर आता ट्रेन निलजे स्टेशनला पोचले. सव्वा सात सव्वा सहा वाजले आता पोचायला.
काय माहिती का ट्रेन जाम स्लो जात होती. गेल्या वेळेला जेव्हा बसलेलो तेव्हा तर मस्त फास्ट गेलेली, लवकर पोचलेलो. नावडे रोड,
कलंबोली आणि फायनली याच्यानंतर आता पनवेल येईल. कलंबोलीला साडेसहा वाजून गेलं. भरपूर लेट ट्रेन जायला, सहा पंचवीसला पोचणार होती, पावणे सात तरी वाजतील बहुतेक. फायनली पोचले येते का सात सहा त्रेपन्नला मी पोचलेलो आहे पनवेल स्टेशनला आणि आता पण सहा नंबरच्या प्लॅटफॉर्मला आले ट्रेन. आता इकडं थोडीफार कामं आहात ती करून घेत आहे, बाकी प्रवास तुम्हाला सांगेनच मी. तर आता पोचले वाशी, वाशी स्टेशन. आतापर्यंत जरी मी व्हिडिओ दाखवलेला नसला ना तरी पण अवरा सामान हाय माशी. मस्त स्पेशल बैसून वगैरे आलो. आता वाशी स्टेशनला आहे, जू गावात जायचं आहे. आता आहेत ना परत रिक्षाने जावं लागेल.
हे दोघंजण माझे खास मित्र वैभव आणि रसिक यांच्याबरोबर रात्री बाहेर जेवायचो अचानक बेत झालं. मस्त जेवलो आणि पनवेलच्या बस स्टॉपवर आलं आहे. रात्री सुटणारी बस तेच सोडावं आलं. तर या बसने मी निघालंय गावाला जावं.
तर या बसने मी आता घरा चाललोय. रात्रीचं दीड वाजल्यात, सकाळची सव्वा पाच पाच वाजेपर्यंत पोचतं आमच्या गावात. सव्वा पाचला सुट्ट पुन्हा मुंबईला जावं लागतं. तुम्ही बाकीचे व्हिडिओ देखलेले असले तर तुम्हाला माहीतच असेल. ड्रायव्हर लोक जेवणासाठी थोपवत असतात गाडी जात असताना. देवील खारपाले मुंबई गोवा हायवे आता या हॉटेल आहे आणि आता आमची बस उभी आहे, आमच्या गावात जाणारी बस. हे दोन बाटल्या पण मस्त वाटल्या, खावच आहे. आमच्या विकी आणि स्वस्तिकसाठी याच हॉटेलमधून घेतल्यात. थोपल्यासारखं काहीतरी खरेदी.
तर मित्रांनो गावाला पोचलंय. साडेचारलाच बस गावात पोचलंय. आता मस्तपैकी झोपणार आहे आणि आता उद्यापासून गावचे व्हिडिओ सुरू सुरू होतील. तर चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करून घ्या. ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि भेटू लवकरच आपण नेक्स्ट व्हिडिओत.